मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या या नवीन Shatabdi Hospital जे एम पूर्व या पालिकेच्या विभागाच्या अंतर्गत बांधण्यात आलेलं हे पंडित मदन मोहन मालवीय Shatabdi Hospital जे आपल्याला पाहायला मिळतंय, हे जवळपास पाचशेहून अधिक बेडचं हे सुसज्ज असं हॉस्पिटल आहे आणि जवळपास पाचशे कोटी रुपये गुंतवून हे सुसज्ज हॉस्पिटल जे आहे ते एम पूर्व विभागात महापालिकेने बांधलेलं आहे. परंतु आता हे ही जी हे जे हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल आता पी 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 तत्वावरती त्रयस्थ एका मेडिकल ट्रस्टला चालवण्यात देणार असल्याची माहिती जी आहे ती माध्यमांसमोर येताना पाहायला मिळते. या सगळ्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी या सगळ्या संदर्भात आरोप सुद्धा केलेले आहेत की अजित पवार यांच्या जवळच्या नातेवाईकांना पी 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 तत्वावरती हे Shatabdi Hospital जे आहे ते चालवायला मिळ देण्यात येणार आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्याकरता आपल्यासोबत राजेंद्र नगराळे आहेत. राजेंद्र नगराळे, तुम्ही स्वतः या हॉस्पिटलच्या संदर्भात अनेक वेळा आंदोलनं केली, सातत्यानं पाठपुरावा केला आणि त्यानंतर हे हॉस्पिटल जे आहे ते आता अस्तित्वात येत आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही आंदोलनं करत होता, महापालिका आयुक्तांशी चर्चा करत होता, त्यावेळेस महापालिका आयुक्तांचं म्हणणं काय होतं, हे हॉस्पिटल पी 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 तत्वावरती देण्यात येणार आहे का?
ज्या वेळेला आम्ही आंदोलन केलं, सर्व पक्षी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये Congress होतं, राष्ट्रवादी होतं, मनसे होतं आणि सर्व अशा पक्षांना एकत्र करून आम्ही हे आंदोलन केलेलं. त्यावेळेला त्याच्यानंतर आमचं आदरणीय खासदार साहेबांसोबत आमची आयुक्तांबरोबर मीटिंग झाली. त्यावेळेला आयुक्तांनी सांगितलं की महानगरपालिकेकडे पैसा नाही. तर आमचं हेच म्हणणं, इथे सगळे गोरगरीब लोक राहतात, रस्ता कटिंग, नाला कटिंग अशा वेगवेगळ्या ठिकाणचे सगळे लोक इथे आलेले आहेत आणि ह्या लोकांच्या आरोग्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं सुसुविध असं हे रुग्णालय आणि हे रुग्णालय प्रायव्हेट अशा कुठल्या संस्थेला देऊ नये असं ऐकण्यात आलेलं आहे की तेरणा या संस्थेला देण्यात येत आहे की ज्याच्यावर पहिलंच ज्याच्या विरोधामध्ये विविध कारवाया चालू आहेत अशा संस्थेला देण्यात येत आहे. तर आमचं महानगरपालिकेच्या आयुक्तांना, जे राज्यकर्ते आहेत त्यांना सर्वांना सांगणं आहे, आरोग्य आणि शिक्षण या खे क्षेत्रामध्ये तुम्ही खाजगीकरण आणू नका. हे महानगरपालिकेचं जे शताब्दी रुग्णालय आहे हे गोरगरिबांचं आहे. गोरगरिबां नाहीतर आज नाही उद्या सगळी लोकं या रुग्णालयाच्यासाठी बाहेर पडून मोठं जन आंदोलन करतील, एवढं मी सांगू इच्छितो.
परंतु महापालिका आयुक्तांनी थेट तुम्हाला सांगितलेलं का हे हॉस्पिटल पी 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 तत्वावरती तेरणा तेरणा या मेडिकल ट्रस्टला देण्यात येणार? कारण की आता अंजली दमानिया आरोप लावतात की खरं तर हे जे तेरणा ट्रस्ट आहे, मेडिकल ट्रस्ट, ते अजित पवारांच्या नातेवाईकांचं.
महानगर जेव्हा आम्ही महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात आयुक्तांसोबत बैठक झाली त्यावेळेला आयुक्तांसमोर हा विषय मांडला आम्ही. त्यावेळेला आयुक्तांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की इथे मेडिकल कॉलेज होणार आहे आणि मेडिकल कॉलेज व्हायचं असेल तर मा मा त्याला मोठा खर्च लागतो आणि महानगरपालिकेकडे पैसा नाही तेवढा. महानगरपालिकेकडे पैसा नाही ही हास्यजनक गोष्ट आहे आणि आरोग्यासाठी पैसा नाही ही त्याच्यापेक्षा आणखीन हास्यजनक गोष्ट आहे. कारण जर लोकांच्या आरोग्याला तुम्ही प्रथम प्राधान्य देत नसेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि प्रायव्हेट असे हॉस्पिटल आहेत जे अगोदर बी महानगरपालिकेचे होते, परंतु ते प्रायव्हेट तत्वावर विविध हॉस्पिटलांना दिलेले आहेत. तर ते आत्ता देखील तिथे देखील असाच भोंगळा कारभार चालू आहे. उदाहरणार्थ अंधेरीचं जे सेवन हिल आहे इथे देखील हे गव्हर्नमेंटनी काही श शर्ती आणि अटी लागून हे पी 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 तत्वाअंतर्गत हे दिलेलं सेवन हिल यांना, पण आता देखील तिथं गोरगरिबांची पाहिजे त्याची सुविधा होत नाही. तीस टक्के असतं फक्त तिथे, तीस टक्क्यामध्ये पाहिजे तेवढ्या सगळ्या सुविधा मिळत नाहीत आणि कुठल्या ना कुठल्या कारणं काढून हे परत प्रायव्हेटला हे करतात. निदान हॉस्पिटल तरी सोडा.
खरं तर आपण पाहिलं तर सामाजिक कार्यकर्ते आहेत राजेंद्र नगराळे, ते म्हणतात आहेत की हॉस्पिटल तरी सोडा, मुंबई महानगरपालिका स्वतः पैसा खर्च करून हॉस्पिटल उभी राहत उभे करते आणि ते हॉस्पिटल चालवायला पैसे नाहीत हे म्हणणंच सगळ्यात मोठं हास्यास्पद आहे. असं या या हॉस्पिटलच्या निर्मितीसाठी ज्यांनी अहोरात्र भांडणं केली किंवा आंदोलनं केली हे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे यांचं म्हणणं आहे. पण आपण पाहू शकतो की सुसज्ज असं पाचशेहून अधिक बेडचं हे पंडित मदन मोहन मालवीय Shatabdi Hospital आहे, परंतु हे हॉस्पिटल आता पी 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 तत्वावरती देण्यात येणार आहे आणि हे हॉस्पिटल जे आहे ते अजित पवार यांचे नातेवाईक, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नातेवाईक असलेले राणा जगजितसिंह पाटील यांच्या तेरणा मेडिकल ट्रस्टला हे हॉस्पिटल जाणार असल्याची बातमी जी आहे ती काही वृत्तपत्रांमध्ये छापून आली. या सगळ्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी आरोप सुद्धा लावलेले आहेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये महापालिकेकडनं काही स्पष्टीकरण येतंय का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश सावंतसह अक्षय मंगणी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.